खरं तर कर्जत खालापूर विधानसभेमध्ये जे ताकदीचे उमेदवार आहेत ते चारही मराठा उमेदवारांनी फॉर्म भरलेला आहे आणि मराठा समाजाची मतं एक लाख आहेत, फक्त एक लाख. त्या चौघात डिवायडेशन झालं तर इथं अठरा पगड आदिवासी, बौद्धांतरित दलित आणि मुस्लिम ही जी मतं आहेत ही मतं जवळपास तीन लाखाच्या म्हणजे दोन लाख सव्वा दोन लाख आहेत इतर मतं. मग सव्वा दोन लाखाच्या मतांवरती यांची भिस्त आहे. जर एक लाख इंटू चौरंगी झाली तर चार, तर पंचवीस हजार एकाला पकडले किंवा एखादा फार फार आता इथं हा मतदारसंघ म्हणजे एक ज्याला म्हटलात की लढतीचा जसं शर्त बैलांच्या शर्यती होतात तशा शर्तींचा हा प्लॅटफॉर्म आहे आणि इथं कुणाची बैल धावतील हे तुम्हाला एक चार तारखेनंतर चित्र स्पष्ट होणार आहे. पण मी कुणाला मदत करणार आहे हे तुम्हाला मी जाहीररित्या पाच तारखेला सांगणार आहे, कारण छाननीचे वगैरे दिवस होऊ द्या. माझे नितीन सावंत माझ्या जवळचा मित्र आहे, चांगला पोरगा आहे, थोरवेंचं माझे चांगले संबंध आहे, तरी मी आता त्यांच्यासोबत त्यांच्या महायुतीत नाही पण वैयक्तिक रिलेशन त्याचे माझे आहेत. माझे आता यांचं सुधाकर घारे जे आहेत ते माझ्या जिल्हा परिषदेला असल्यापासून आमचे म्हणजे डीपली संबंध तेवढे नाही, पण ह्या दोघांशी माझे चांगले, पण त्यापेक्षा सत्तर टक्के मराठा समाजाशी माझा चांगले संबंध आहे. म्हणजे मी केवळ दलितांचीच मतं नाही तर मी इथल्या मराठा, आणि हे त्यांना सगळ्यांना माहिती का नाही माहिती आहे की मी कन्व्हिन्सिंग पॉवर माझी काय आहे, कुणाला निवडून आलं पाहिजे कर्जतच्या विकासासाठी. तर हे सगळं चित्र आहे या आपण येत्या पाच तारखेला डिक्लेअर करणार आहोत, कारण दहा तारखेला खोपोलीमध्ये माझा एक मोठा कार्यक्रम होतो, एक दीप धम्मक, जसं कर्जतमध्ये झालं. कर्जतमध्ये ना भूतो ना भविष्यती, म्हणजे मला मोठ्या राजकीय पक्षाने सांगितलं की आम्हाला शेळके हॉल भरता येत भरता येत नाही, अशा ठिकाणी आपण ओव्हरफुल करून त्या ठिकाणी एक पॉवर दाखवली. आता खालापूरमध्ये दाखवतो, म्हणजे किमान पन्नास साठ हजारची मतं जी मी सांगून त्यांना कन्वे देऊ शकतो, ही पॉवर कुणाकडे नाही. आणि माझ्याकडे जे कार्यकर्ते आहेत डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांच्या या सगळ्या सान्निध्यातले, हे सगळे नॉन करप्ट लोक आहेत आणि ही जी सगळी तरुण पोरं आहेत, सगळी कामाधंद्यावाले. अहो नुसतं आत्ताच एक बैठक तुम्हाला मी दाखवतो, तुम्हाला पाठवतो त्याला, आताच नुसतं साधी चर्चासत्र लावली तर तो संगम रिसॉर्ट हाऊसफुल झाला. मला कुठल्या नेत्याला इथं बोलायची गरज नाही. त्यामुळे इथला जो समाज आहे त्या समाजाशी कोण कसं वागतो, कसं वागलंय. तुमच्या पाचशे रुपयाला हजार रुपयाला तुम्ही निवडणुकीला एकाने पाचशेने आणली तर एकाने हजार मानसी प्रति माणूस आणला आणि एकाने फुकट आणली. तिघांचा इतिहास तेवढाच आहे, परंतु आम्हाला पैसे नको आहेत, आम्हाला इथंशी काम करणारा माणूस हवाय, इथंशी खऱ्या अर्थाने विकासाचा ज्याला महामेरू म्हटलं असा शब्द त्याच्या पुढे लागला पाहिजे. किंवा केवळ दादागिरी, गुंडगिरी किंवा ह्या सगळ्या गोष्टीला जर तुम्हाला खरंच दाबायची असेल तर हीच वेळ आहे. म्हणून मगाशी जाहीर सभेत सांगितलं माझ्या इथल्या की आपण कुणाला मतदान द्यायचं, माझं तुम्हाला दहा तारखेला सगळ्यांना फोन येतील, त्याच्यात तुम्ही कामाला लागा, बेशक झेंडा घेऊन कामाला लागा, माणूस आपण ठरवू. काय झालं की आदरणीय जरांग मनोज जरांगे साहेब आणि डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब यांच्या ज्या आता सध्या चर्चा अजून चालू आहे, तीन दिवस एकत्रच आहेत. या चर्चेमध्ये काय झालं की इथं आम्हाला उमेदवार नाही या मतदारसंघात. सुनील पाटील आमचा ना-, नाचला होता बिचारा, पण राहिला नाही, कारण उद्धव साहेबांनी त्याला स-, स्पष्ट सांगितलं की इथं आपल्याला आमदार निवडून आणायचा, म्हणून तो सुनीलची प्रामाणिकपणा त्यांनी दाखवलेली आहे. तर इथं आम्हाला तो उमेदवार नाही. सात विधानसभामध्ये आम्हाला वेगवेगळे निर्णय घ्यायचा आहे आणि त्या पद्धतीने आम्ही घेतलेला आहे. आम्ही अलिबाग मतदारसंघात महेंद्र दलवी यांना जाहीर पाठिंबा दिलाय, कारण महेंद्रनी आमच्या समाजा स्पेसिफिक सांगतो, इतर समाजासाठी करतो, धनगरांसाठी पण त्यांनी केलंय. मी ज्या ज्या समाजाला सांगितलं त्या त्या समाजाला त्यांनी निधी वापरलेली आहे. मग मुख्यमंत्री सहायता निधीतून असू द्या, आमदार फंडातून असू द्या, डीपीडीसीतून असू द्या. आज त्यांनी मला मुरुडला साडे अकरा कोटी रुपये दिले, इमारत पूर्ण झाली. घाई गडबडीत आम्हाला त्याचं ओपनिंग करायचं नाही म्हणून ते थांबवलेलं आहे. असे अनेक कामं त्यांनी केलेली आहेत. त्यामुळे समाजाचा जो माझा रोष आहे, मी जो ठरवलेला आहे की एक रोख त्यांच्याकडे आहे तो आहे. मी या जाहीर सभेत गेलो होतो, तसं माझा काय वास्तविक संबंध नसताना पण ते मला बोलवतात. मी कधीच कुठल्या आमदारला, तुम्ही आता पण तिन्ही आमदारांनी जे उभे आहेत विचारा, माझा फोन येतो का? कधीच नाही. जगदीश्वर मठात या आणि निवडून जा, पण माझ्या लोकांची कामं करा, मला पैसे नको, पैसे खूप आहेत. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईने मी खूप पैसे कमवलेत. मी बघा, माझी पत्नी इथे जिल्हा परिषदला अध्यक्ष झाली, तुम्ही सगळे साक्षीदार आहात. मी उपमहापौर झालो, माझी बहीण शिक्षण सभापती झाले, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, सगळी पदं भोगलेली आहेत. त्यामुळे हा भाग नाही, पण कर्जतचा खरंच उमेदवार कोणाला निवडून द्यायचं, मी आणखी जसं आज बसलो, शंभर दोनशे कार्यकर्ते होते, मी अजून एक चार पाचशे कार्यकर्ते एकत्र घेणार, बसणार आणि सांगणार निर्णय काय घ्यायचं, आणि तुमच्यासमोर निर्णय घेणार आहे. ते पण पत्रकारांच्या समोर लाईव्ह नेहमी लपवून मी काही करत नाही. तिथे सांगेन बाबा या गाडीत बसा, तिचा टायर पंक्चर होणार नाही, मग त्या गाडीत कार्यकर्त्याला मी बसवणार. किंबहुना कर्जतमध्ये आपण सांगू तोच उमेदवार निवडून येईल, त्याची खातरजमा मला आहे. कारण मी पस्तीस वर्ष काम करत असताना बौद्धांच्या विरहित मी काम केलेलं आहे. मग इथले आदिवासींचे प्रश्न असतील किंवा मुस्लिमांचे असतील किंवा मराठ्यांचे असतील, कुठलेही, इथं कर्जतमध्ये जेवढे माझ्या बौद्ध समाजाचे माझे मित्रमंडळी नाही तेवढे मराठा समाजाचे लोक माझे मित्र आहेत किंवा इतर समाजाचे लोक आहेत. मी उद्या मुस्लिम बांधवांना सांगितलं.